नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात चव्हाणवाडी हरिनाम सप्ताह विशेष बातमी. चव्हाणवाडी येथे सुरू असलेल्या 44व्या अखंड हरिनाम सप्ताह 2025मधील आजचा दुसरा दिवस. आज शनिवार, दिनांक 29 नोव्हेंबर 2025 भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. आजचे कीर्तनकार. आजच्या दिवशी कीर्तन सेवा लाभणार आहे हबप श्री नामदेव महाराज साठे, अध्यक्ष, संतराज देवस्थान ट्रस्ट, वाळकी यांच्या ओजस्वी कीर्तनाने भाविक मंत्रमुग्ध होणार आहेत. कीर्तन सेवेचे मानधन. आजच्या कीर्तन सेवेचे मानधन देणारे दाते श्री मारुती कृष्णा येवले आणि श्री रमेश ज्योतिराम जगदाळे या दोहोंचे श्री गुरुदत्त मंडळातर्फे मनपूर्वक आभार. हरिजागर. आजच्या हरिजागराची सेवा करणार भजनी मंडळ आरडगाव यांच्या गायनाने संपूर्ण सभागृह भक्तिरसात न्हावून निघणार आहे. आजचे अन्नदाते. भाविकांसाठी प्रसादाची सेवा देणारे उदार अन्नदाते श्री मारुती शंकर चव्हाण यांचे विशेष योगदान. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन श्री गुरुदेव गुरुदत्त मंडळ चव्हाणवाडी यांच्या वतीने भक्तिभावाने करण्यात आले आहे. तर मंडळी, आजच्या दिवसाचे सर्व कार्यक्रम भक्ती, प्रेरणा आणि संस्कार यांचे दान देणारे ठरणार आहेत. अधिक अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय गुरुदेव दत्त. ज्योतिर्लिंगाच्या नावानं चांग भलं. तर चला मंडळी, आपणही सहभागी होऊ चव्हाणवाडीच्या अखंड हरिनाम सप्ताहात.